बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व मान्य फिरोजभाई पठाण यांच्या नेतृत्वाखाली गोळीबार मैदानमधील वाढत्या चोऱ्या व बिबट्या यांच्यापासून संरक्षणासाठी CCTV बसवण्यात आले. त्याचे उद्घाटन मान्य फिरोजभाई पठाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रवी पवार व समाजसेविका पूनमताई निकम व रुपालीताई घाडगे, अविनाश माने, विकास नलवडे आणि गोळीबार मैदानमधील समस्त नागरिक उपस्थित होते. या शुभारंभाच्या प्रसंगी फिरोज पठाण यांनी असं म्हणणं स्पष्ट केलं की येत्या काही दिवसात मी माझ्या वॉर्ड क्रमांक 17 सिंगापूर बनवेन व अनेक उपाययोजना मी माझ्या लोकांसाठी राबवेन व संपूर्ण वार्डात CCTV camera बसवेन.
दोघांनी हात लावून काय
श्रीमंत छत्रपती मंत्री महोदय शिवेंद्रराजे भोसले यांच्या विशेष योजनेतून माननीय फिरोजभाई पठाण, विलासपूर गोळीबार मैदान यांच्या मार्फत CC camera इथं गोळीबार मैदानामध्ये बसवण्यात आलेले आहे. याच्या माध्यमातून गोळीबारच्या सगळ्या त्या काय जे पूर्वीच्या जे चोर वाटा होत्या, जेणेकरून ट्रेन स्ट्रेचिंग म्हणा किंवा गाडीच्या ॲक्सिडेंटचं प्रमाण म्हणा किंवा कोण पर वाटलं जाते गा सापडत होते, त्याच्यामुळे आज एवढं सोयीचं झालं आहे या CC कॅमेऱ्यामुळे की भविष्यातला कुठलाही आरोपी या गोळीबार मैदानामध्ये कुठलीही दुर्दैवी घटना घडली तर त्याला ते हे पडेल CC camera. त्याबद्दल फिरोजभाई पठाणचं गोळीबार मैदान मित्र समूह विलासपूरतर्फे अभिनंदन करण्यात येते.
श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले आणि रवीने सांगितल्याप्रमाणे मंत्री महोदय हे 25 लाखाचे बाबांच्या माध्यमातनं आणि नगरपालिकेच्या माध्यमातनं मी असू दे, पूनमताई, रुपालीताई, रवी असू दे, माने, म्हणजे गोळीबार विलासपूरच्या सगळ्या नागरिकांसाठी मोठी सोय झाली. विलासपूर आणि गोळीबार मिळून आपण सर्व मिळून 32 कॅमेरे लावल्यात. या 32 कॅमेऱ्याला चांगल्या पद्धतीने ते लावा असं महाराज साहेबांनी सांगितलेलं. छोटे लावू नका, मोठे कॅमेरे लावा. थोडे छोटे मोठे छोटे लावले असते तर अजून संख्या त्या कॅमेऱ्याची वाढली असती, पण महाराज साहेबांना सूचना दिली, त्यांना सांगितलं चांगल्यातले चांगले कॅमेरे लावा, म्हणून आपण हे कॅमेरे लावल्यात. आणि ह्या गोळीबारचा आणि विलासपूरच्या रवीने जसं सांगितलं, चेन स्क्रॅचिंग असू दे, बाकीच्या चुकीच्या घटना, रात्री चोरी होणे, कुठं कुठं बिबट्या येतो, आपल्या परिसरात बिबट्या बी येतो, त्या परिसरात बी आपण कॅमेरे आणि त्या बाजूला बाबांनी सांगितल्याप्रमाणे तिथं बी लावायचा प्रयत्न करतोय. जितकं आपल्याला विलासपूरमध्ये काम करता येते, गोळीबारला काम करता येते, हे श्रीमंत छत्रपती आपले नामदार यांच्या माध्यमातून करतोय तो. आम्ही सगळीजण निमित्त आहे. आम्ही काम करताना ज्या पद्धतीनं आम्ही ह्या गोळीबार विलासपूरचा विकास चाललाय हे आपले महाराज साहेबांच्या माध्यमातून चाललंय. तुम्ही सगळ्यांना त्यांना जास्त मतानं निवडून दिलं, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि सातारकरांच्या आशीर्वादानं आज बाबा कॅबिनेट मिनिस्टर झाले.
आणि राज्यातले सगळ्यात मोठं खातं त्यांना आज देवेंद्र फडणवीस साहेबांना दिलं. त्यांचे पहिलं आपल्या विलासपूरच्या आणि गोळीबारच्या नागरिकांच्या वतीनं त्यांच्या देवेंद्र फडणवीस साहेबांचा आभार मानायला पाहिजे. पुन्हा एकदा मी सांगतो, ह्या गोळीबारचा आणि विलासपूरचा विकास करणारा हे श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसलेच आहेत. त्याच पद्धतीनं आपण या विलासपूरमध्ये आणि गोळीबारमध्ये जास्तीत जास्त हायमॉस लाईट लावल्या. ह्या लाईट बी माझ्या हिशोबाने आत्तापर्यंत 45 अख्ख्या साताऱ्यात कुणी लावल्या नाहीत, तर ते बाबांच्या माध्यमातून आपण विलासपूर आणि गोळीबारमध्ये लावल्या. अजून भरपूर आपल्याला विलासपूरचा आणि गोळीबारचा विकास करायचा आहे. त्रिशंकू भागात असल्यामुळं आपल्याला विकास कमी होता, पण जसं जसं नगरपालिकेत आलो तसं आपण विकास काम करतोय. ज्या पद्धतीनं निरंजन कदमनं कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं बाबांच्या माध्यमातून <clears throat> चांगल्या पद्धतीने कॅमेरे लावले, त्याचा निरंजनला बी माझी विनंती आहे, जसे कॅमेरे लावले तसंच कॅमेऱ्याच्या महिना टू महिना कॅमेऱ्याचं हे आपण निगराणी राखायला पाहिजे. कॅमेरे चालू आहेत का लोकांना, नाहीतर आपण नुसतेच कॅमेरे लावले आणि कॅमेरे ते चालू राहायला पाहिजे. ही निरंजन तुझी जबाबदारी, ज्या पद्धतीने तू कॅमेरे लावले चांगल्या पद्धतीनं तशी तुझी जबाबदारी आहे. प्रत्येक महिन्याला कॅमेऱ्याचा DR check करायला, कॅमेऱ्यात फिडिंग होतंय का, कॅमेऱ्याचं समजा कुणीही उद्या उठून आपल्या सातारच्या SP साहेबांना मागितलं, पोलीस डिपार्टमेंटला मागितलं, तर आपल्याला हे सुविधा देता यावी. जास्तीत जास्त आपल्याला अजून भरपूर ठिकाणी कॅमेरे लावायचे आहेत. बिबट्यामध्ये आपल्या साई सोसायटीतल्या ह्या भागात आलता, तिथल्या बी नागरिकांना मला आव्हान करायचं आहे, बाबांना सगळ्या अधिकाऱ्यांना सांगून बाबा लक्ष ठेवा, हे करा, पण आपण बी सतर्क राहायला पाहिजे. आपणच त्याच्या घरापाशी घर बांधलेलं आहे, पण आपण बी सगळ्यांना आपली स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. त्याच्यावर बी महाराजांना उपाय काढलाय. जास्तीत जास्त आपल्या पद्धतीनं लोकांना मदत होईल असं बाबांचं नेतृत्व आहे. आपण सगळी विलासपूर गोळीबारचे सगळेजण ज्या पद्धतीनं बाबांना निवडून दिलं, ज्या पद्धतीनं श्रीमंत छत्रपती उदयनराजेंना खासदाराला निवडून दिलं, त्या पद्धतीनं बाबा ज्या पद्धतीनं ह्या विलासपूर गोळीबारला ज्याला तिकीट देतील त्याला बी तुम्ही सगळ्यांना मदत करायला पाहिजे आणि त्याला तिकीट दिलेल्या माणसाला जास्तीत जास्त मतांना निवडून आणायला पाहिजे. हे जे विकास काम आहेत हे बाबांच्या माध्यमातून होत्यात. छत्रपती आणि आपले महाराज आणि आपले मंत्री यांच्या माध्यमातून होत्यात. असं विलासपूरच्या सगळ्या नागरिकांना हे लक्षात ठेवायला पाहिजे, एवढंच मला सांगायचं आहे. पुन्हा एकदा इथं जमलेले सर्व माझ्या नागरिक, माझ्या माता भगिनींनो, हे सगळी सुविधा आपल्या महाराजांच्या वतीनं होते, एवढंच सांगायचं. तुम्ही या कार्यक्रमाला आला, नारळ फोडायचा आपण कार्यक्रम केला, आम्ही सगळीजणं तुमच्याबरोबर आहे, कायम बरोबर राहू, एवढंच मला सांगायचं.
याच्या आधी तुम्ही अनेक शिवेंद्रराजेंच्या माध्यमातून उपाययोजना केल्या. आता शिवेंद्रराजेंना सार्वजनिक बांधकाम खातं मिळालंय. तुमचं वार्डासाठी नवीन काही उपाययोजना आता तुम्ही करणार आहेत का?
माझ्या वार्डाचा विषय नाही आहे, पूर्ण सातारा जिल्ह्याचा आणि बाबा
बाबा सातारा जिल्ह्यासाठी करणार की तुम्ही वॉर्डासाठी नवीन काही उपाययोजना?
100% मी असू दे, माझ्याबरोबरचे सगळे, माझी ताई, दोन्ही ताई माझ्या पूनम ताई, रुपाली ताई, रवी असू दे, आणि तिकडं आप्पा पिसाळ असू दे, आबा जगताप असू दे, इकडं माने बिने विकास, ही सगळी माझी टीम ज्या पद्धतीनं काम करते. अजून आम्ही या मी तर मानस घेतलायच, मी सातारचा नगरपालिकेचा भाग सिंगापूर करीन, माझ्या विलासपूरचा आणि गोळीबारचा सिंगापूर करीन. मी मागं बी सांगत होतो, आता तर आपलेच मंत्री आपलेच महाराज मंत्री झाल्यात, तर मी जास्तीत जास्त फोकस देईन आपल्या विकास काम किती होईल. तुम्ही आतापर्यंत बघा, सातारला जे फंड आणल्यात, आतापर्यंत जे नगर उत्थानमध्ये जे फंड आणल्यात त्यात माझी लिस्ट विलासपूरची आणि गोळीबारची जास्तीत जास्त काम आहेत. हे माझं श्रेय नाही, हे सर्व माझ्या नेत्याचं माझ्यावर प्रेम आहे. असंच माझ्या नेत्याचं माझ्या इथल्या जनतेवर आणि विलासपूरच्या वॉर्ड क्रमांक 17 राहावं अशीच माझी इच्छा आहे.